पहिलं लय मोठे रे.
ते बॅग इथं बॅग इथं ठेवा ना.
हा हो, ते ते त्यांच्या ह्याच्यात पण आलाय बघ ना.
हे होतील रे, हे ही काढतले आता का दोन्ही.
हा दिसले दिसले. अरे एकच नंबर.
Audio Jungle.
लोकेशनवर तर पोचलो मित्रांनो, पण आहे ना हे वसंत नाही काय दिसत नाही येतं कुठं तर, पण लोक मात्र दिसत आहेत भरपूर मासे पकडताना. आधी आपण यांना शोधूयात कुठं ते, आणि त्याच्यानंतर मग मासे कसे पकडायचे ते बघूयात. आईला आता मोबाईल घेऊन चलू काय हे करू. चला तर हे बघा मित्रांनो, आता आपण चाललोय मासे पकडण्यासाठी. आणि <clears throat> काल धरणाचं पाणी इथून वाहत होता आणि आज बंद झाले बघा. तर आता आपण इथं मासे पकडणार आहे. आपल्यासोबत बघा आज किती मंडळी मित्रांनो, आपण सगळे पागेल आणि मासे पकडणार आहे. आणि हे जे पाणी आहे ना याच्यामध्येच आपल्याला मासे भेटणार आहेत मित्रांनो. हे एकदम उथळ पाणी झालंय, कारण इथून काल पाणी सोडलं होतं धरणाचं, त्याचं पाणी गेलेलं आहे. तर जे मोठे मासे धरणावरून पडलेत ना ते आपल्याला पकडायचे आहेत. katala, रहू, mirgal असे मोठे मोठे मासे पडलेले आहेत, ते पकडायचे आहेत मित्रांनो.
या मारतर काय का
आलाय का रे? अरे आलाय रे मासा.
दिले मागे
पहिलं लय मोठे रे.
ते बॅग इथं बॅग इथं ठेवा ना.
हा हो, ते ते त्यांच्या ह्याच्यात पण आलाय बघ ना. होय शपथ, पहिलं लय मोठे रे, एक नंबर. हा ना रे, विजलं ना अर्ध. बघू जा बघू जा ते. हे बघा कसली मोठी भेटली कोळंबी. मला मासा बघायचे. काढ बरं त्याच्यातून जाळ्यातून.
ते गांजन आणलं ना
आहे
रोन्या आण गांजवा गांजवा
अरे दोन तीन डायरेक्ट होते.
हा काय
एका जागेवर.
katala पण आणस,
हा त्याच्यातले दोन तिकडे गेले ना, ते
हा
katala पण आणस.
काढले.
लय मोठे रे.
किती टक्के मारे आपल्या खालतर पाच टक्के शिल्लक आता काढल्यात.
हे झिंगे लय मोठे आहेत रे एकदम.
हम्म.
हा असले मोठे बघ ना ते झिंगे.
जार जिवंत झालं त्या त्यांच्या आणि
हा ना, हा हा हा
तोंडात लागलं किती
हा रवो आहे ना, mirgal आहे का तो?
नाही, निर्गल निर्गल.
ते बघा ठेवला तुम्ही जरा.
जास्त फरक नाही वाटत ना रवून मिरगलमध्ये. katala पण मोठा आहे रे एकदम.
हम्म, मग ते ही सुद्धा इतक्या मोठ्याला नाही राहत तरी या साईडला.
हा ना,
हम्म.
परत भेटलं का? <laughs> तुम्ही टाकत राहा ना, अरे भेट तिला. ते कंटिन्यू सारखं टाकीत राहतं ना, त्याच्यामुळे ते बरोबर येतात मासं बघ परत राहा. त्याने आपल्या पुढं आता तीन पकडली इथं.
हम्म.
हा
आपल्या काही एक जण जे बाकीचं तिकडं.
चांगला मोठा काढला रे, मोठेच भेटतोय रे.
हम्म.
हा का नाही, बारीक मासा असं येतच नाही, डायरेक्ट मोठेच येत येत एकदम.
मोठेच आहेत मोठे. हो. चिलापी आले काय?
नाही.
ए वडील तू वाजून असा
अरे असं वाटतंय की गेलाय वाटत.
येणार.
अरे बाबा.
याने काढे इथं पागीर ना.
नाही काय ही काही काढा.
इकडे एकलाच पागीर काकाच नाही आता होते तिला.
अगदा हा तरी नाही का तुम्ही?
अरे तो ते पाच पाच वडी काढत एक नाही.
अरे दादा काढला की डायरेक्ट बाहेर काढला रे.
असं ते आणि अचानक काढले, आपल्याला कळलं पण नाही.
टाकलेलं दिसेल रे.
तिकडे आपटून तिकडे.
अरे खरंच गिरजनी पडी हात बसीना ना.
रोन्या याच्या का फिरवा जरा.
असं का ना असं असं हा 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 बरोबर.
आडवा धर, आडवा आडवा. टाक लूज कटर धरेल.
नको नको, हे जिवंतच राहील.
हा
त्याला माहित असत.
इकडे नाना
हे टाक रे. ए
कसं?
गेला का वर? अरे तिथं एक दोन जण थांबा ना वरती, म्हणजे मग जाणार नाही. गेला. आला का नाही? अरे आला की याच्यात? हा नाही आला का? अरे एक तर पकडला बघ.
बाहेरून आणणार आहे, बाहेरून आणा इकडं या भावा आहे गाजवान गेले ते.
आयुष्यपत केवढं आहे बघा तो. नाही आला बाबा.
गटला एक पण
भेटला, चल जाऊ दे, एक तर भेटला ना.
हे बाहेर.
हळू आता घालू नको.
तिकडच तिकडच थांब ना.
साईज पण लयच भारी साईज आहे रे, मोठी एकदम.
हा
हा
एकदम मोठी साईज.
हा ना, एकच नंबर साईज आहे. हम्म.
हा
ए काटून दाखव का जरा, उचलून दाखव जरा, बस उचलून दाखव जरा.
हा हा हा
इकडे इकडे बघ. हा असं असं कर ना थोडा.
असं
हा साईज बघा कसली जबरदस्त, एक नंबर आहे.
कर, चालू कर.
आता परत कोंडा, परत कोंडा.
सावध झालेले आहेत, पण काय माहिती आता बे.
वरती आला बरं का, वरती वरती गेलेत का?
बेट लावा लावा.
हा दिसले दिसले. अरे एकच नंबर. अरे बघ बघ बघ.
दोन्हीला दोन्हीला
हा
तो आला यार, पाय. राहू दे दाडपा मेन इकडे लगेच
हा
धरला नाही बेपू उडी टाका.
हो तर तिकडून यार, तिकडून उचलायची राहणार.
द्या लगेच.
<laughs>
धरला का?
धरा एक.
अरे तू धर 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 रावडी धर, जागेवर धर, धर.
आईच्या गावात जास्त दाबे नको धरशील.
वर उचल ना डायरेक्ट, धराच तिसा वर उचल.
हा
आईच्या तोडी घालवा.
धर धर तू
गेला का?
आईला काठीने वळ घ्या तो.
एक गेला.
एक धरा.
धर घे. हा. सरक सरक सरक,
थांब थांब, पाय धरायला लागते.
धर धर धर.
हा
अरे सोडू नको.
नाही ते सोडलं ना.
अरे तुझी चप्पल टाक तिकडं.
जाव्याला आकता जास्त नको आवळे धरस.
हा ते आला आलं तरच असं दाबायचं नाही, मग दाबला का
हे ते काढा काढा काढा.
मग तेच ना.
लगेच जाते निघून, मग फाडते रे मग
हे किरण्या इकडं आण. किरण्या इकडं आण तू. इकडं आण ते, इकडं आण ना वर. बागीरांकडे वर, बागीरांवर.
ते परत वरती येणार ते मासा.
आण, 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 आण.
काढ बरं.
त्यांच्या साईडून काय माहिती
हा काढ.
घालवशील खालत. हे तिकडे घे ना बाहेर.
कसं काय भेटलं काय माहिती.
विंचवायला नाही.
परत परत टाकलेलं आवरण घेतलेलं आहे.
हे ते खाली टाकला, खाली करूला लागत असती ही ती पागीर.
मासे इकडे वरती आलेले आहेत. परत एकदा त्यांना कोंडवलंय आणि आपल्याला बघू त्या साईडला परत एकदा काढत काढत घ्यायचं.
हम्म. बघू जरा.
हे होतील यार. हे ही काढतले आता का दोन्ही आता तर आणू आपल्याला माहित. हे ही घ्या चौघ, किती बरेच जण आहे, घ्या आता मागाच्या आधी घ्या.